जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मोजे चोराडे येथे कैलासवासी शंकर महादेव पवार यांच्या पुण्यतिथीनिमित्त भव्यदिव्य ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, या चेअरमन केसरी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका घरनिकीचा राजा देखील आला आहे. तसेच मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका मोरदरीचा हरण्या तीनशे एक देखील आला आहे. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया आपल्या सर्वांचा लाडका घरनिकीचा राजा व मोरदरीचा हरण्या तीनशे एक नक्की कोणत्या सेमीमध्ये पाहणार आहेत ते. तर मित्रांनो, त्याआधी जर चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, वळूया आजच्या मेन विषयाकडे, ते म्हणजे घरनिकीचा राजा व मोरदरीचा हरण्या नक्की कोणत्या सेमीमध्ये पाहताना दिसणार आहेत याच्याकडे. तर मित्रांनो, आजच्या मोजे चोराडे मैदानामध्ये सेमीच्या चिठ्ठ्या काढल्या गेल्या आणि सेमीच्या चिठ्ठ्यानुसार आपल्या सर्वांच्या लाडक्या घरनिकीच्या राजाची व रायफलची गाडी ही सेमी क्रमांक सहामध्ये तास क्रमांक आठमध्ये लागली आहे. तसेच मित्रांनो, आपल्या सर्वांच्या लाडक्या मोरदरीच्या हरण्याची गाडी ही सेमी क्रमांक एकमध्ये तास क्रमांक सातमधून लागली आहे. तर मित्रांनो, आजच्या मोजे चोराडे मैदानासाठी आपल्या सर्वांच्या लाडक्या घरनिकीच्या राजाला तसेच मोरदरीच्या हरण्याला खूप साऱ्या शुभेच्छा. तर मित्रांनो, अपडेट आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया असेच नवनवीन खात्रीशीर अपडेट घेऊन.